नियंता जीवसृष्टीचा जडा चेतना शोधित असतो. नियंता जीवसृष्टीचा जडा चेतना शोधित असतो. उरीचाच भाव मग तुझा लीळा चेष्टेत प्रतिबिंबित होतो, लीळा चेष्टेत प्रतिबिंबित होतो. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण श्री गोविंद प्रभू बाबांचं चरित्र जाणून घेत आहोत. पण हे चरित्र जाणून घेत असताना आपल्याला या लीळेतून कळतं की ह्या जीवाला आनंद देण्यासाठी, या जीवाला सुख देण्यासाठी त्या परमेश्वराची किती तळमळ आहे. पहा, तो परमेश्वर स्वतः किती कष्ट घेत असतो आणि या जीवाच्या हितासाठी तो परब्रह्म परमेश्वर इथे माणसासारखा होताना आपल्याला दिसत आहे. अहो, तो माणसामध्ये वावरत वावरत असतो. सगळं गाव श्री प्रभू बाबांचं आणि श्री प्रभू बाबा हे सगळ्या गावांचे होते. प्रत्यक्ष परमेश्वर अवताराचा संवास आणि अनंत इष्ट क्रियेचं निधान त्या गावातील लोकांना भेटलेलं होतं. पण अशा अगाध लीळा करते वेळेस श्री गोविंद प्रभू बाबांचा तो आल्हाद आनंद आपल्याला वाचता वेळेस दिसून येत असतो. अशा प्रकारे या जीवाचा उद्धार करण्यासाठी ते ईश्वराने घेतलेले कष्ट, त्या जीवासाठी केलेले हे जीवाचं रान पाहून हे मन कुठंतरी हेलावून जातं. हे जीव उद्धाराचं व्यसन पूर्ण करताना त्यातल्या कष्टाचा भाग या लीळा चरित्रात जरी आला नसेल, येत नसला तरी पण अहोरात्र या जीवाच्या सुखासाठी त्या श्रीप्रभू बाबांची धावपळ पाहून त्या कष्टाची देखील आपल्याला कल्पना करता येते. एवढंच काय, पण हे युगानुयुग चालू आलेलं आहे. पहा ना, द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण भगवंताने अवतार घेतलेला होता तेव्हा ते कंसाचं राज्य होतं, आसुरी वृत्ती वाढलेली होती आणि ती या जनसामान्य लोकांना सुखानं राहू देत नव्हती. अशा वेळात त्या श्री ईश्वराने अवतार घेतला आणि ते भेदभाव नाहीसे केले. आणि हा जीव तिथेच थांबत नाही, हा मानव देह तिथेच थांबत नाही, तर पुन्हा पुन्हा ईश्वराला अवतार घ्यावा लागतो आणि पुन्हा पुन्हा जीवाला समजून सांगावं लागतं की हे जातीभेद, ही समानता राहू द्या, तुम्ही सर्वसाधारण लोकांना त्रास देऊ नका, तुम्ही सगळे ईश्वराचे लेकरं आहे, तर तुम्ही गुण्या गोविंदाने राहा. पण हा जीव ऐकायला कुठं तयार असतो.
तेव्हाची स्थिती लक्षात घेत असता श्रीकृष्ण भगवंतालाही किती कष्ट, किती जीवाचं रान करावं लागलं ते आपल्याला त्यांच्या लीळेतून दाखवून दिसून येतं. ते तर ईश्वर आहे तो, त्यांना तो तर आनंदामध्ये निमग्न आहेत, त्यांना अवतार घेण्याची काहीच गरज नाहीये. पण त्या ईश्वराला या जीवाची कीव आली, या जीवालाही आनंद द्यावा असं वाटलं, म्हणून तो परमेश्वर पुन्हा पुन्हा अवतार घेऊन या जीवाला, या मनुष्य देहाला ज्ञान देतो आणि त्याला आनंद देण्याचं कार्य हे ईश्वर अवतार करत असतात. जेव्हा त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभूने सुद्धा अवतार धारण केला आणि कितीतरी जीवाला सुखपणाला नेलं, त्यांना आनंद दिलेला आहे. आणि कलियुगामध्ये श्री चक्रधर स्वामी सुद्धा रानोवनी हिंडून त्या जीवाचे दुःख जवळून पाहून त्यांना ज्ञान देण्याचं काम श्री चक्रधर स्वामींनी केलेलं आहे. तेव्हा स्वामींनी 12 वर्ष मौन धारण केलेलं आहे आणि त्या मौन्यामध्ये ते मौन्य होतं. त्या सालबर्डीच्या रानात त्यांनी चक्क एका सशाचा जीव वाचवण्यासाठी त्यांचं मौन्य तुटलं. त्या परमेश्वराच्या श्रीमुखातून एक सूत्रच निघालेलं होतं आणि ते पण मराठीमध्ये. मराठी भाषेत पहिलंच असं झालं होतं की कोणाच्या तरी एका बोलण्याने, एका सूत्राने एखाद्या प्राण्याचा जीव वाचला होता. हंगाळीत शरण आलिया काही मरण असे का? आणि आता श्री गोविंद प्रभू आणि श्री चक्रधर स्वामींनी त्यांच्यापासूनच अशा प्रकारे श्री गोविंद प्रभूंच्या लीळा या रुद्धपूर नगरामध्ये त्यांच्या क्रीडा त्या लीळेमुळे, त्या क्रीडेमुळे लोकांमध्ये सळसळणारे चैतन्य आणि रोजच्या जीवनात आपल्याला रोज हव्या अशा वाटणाऱ्या आशेच्या किरणातील ओसांडून वाहणारा आनंद, आशावृत्तीचे उत्कट क्षण देखील हळुवार असेच झाले आहेत आणि ते तसेच तसेच या लीळा चरित्रामध्ये आपल्याला जाणून येत आहेत. आणि त्या रुद्धपूर नगरामध्ये श्री गोविंद प्रभू त्या लीळेच्या माध्यमातून या जीवाला दान देत होते. न बोलता फक्त आपल्या आचरणातून ते सांगत होते आणि या जीवाला सुख आनंद श्री गोविंद प्रभू महाराज देत होते. आणि अशा प्रकारे तो आनंद अशा प्रतीचे उत्कट क्षण देखील हळूवार असेच ते त्या प्रत्येक भक्तीच्या झोळीत, भक्तिजनाच्या, त्या रुद्धपूर नगरजनाच्या झोळीत टाकत होते. आणि अशा श्रद्धा आणि भक्तिभावाने भरलेले अनंत जीवांना या लौकिक सुखाबरोबरच परलौकिक सुखाचा सुकाळ करणाऱ्या देवाचं चरित्र श्रवण करते वेळेस, वाचते वेळेस आपण देखील एका लौकिक सुखानं नाहून निघतो. अहो, एखादी सामान्य घटना देखील आपल्या काळजाला हात घालत त्या भावपूर्णतेचा उत्कट परिणाम साधत हळुवारपणे आपल्या समोर हे लीळा चरित्र सांगत असतं. अहो, तळागाळातील लोकांपासून ते महाजनापर्यंत श्री प्रभू बाबा हे सर्वांचेच होते आणि ते सर्व श्री प्रभू बाबांचे होते. पण या चरित्र ग्रंथात आढळणारा हा असा या लीळा चरित्रात आढळणाऱ्या ह्या ज्या लीळा आहेत त्या त्या देखील आपल्याला देवाशी कशा प्रकारे भक्तिजनाचा एक आपुलकीचा धागा जोडून देतो याचा अनुभव देणारी ही एक लीळा आहे. कशी ती आपल्यातलीच वाटते. सामान्य लोकांच्या सामान्य चिंता समस्या त्यांना आभाळा एवढ्या वाटतात आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी, त्या सामान्य गोष्टी, पण त्यानेच ते देव आणि भक्त यांच्यामध्ये एक स्नेहाचा धागा जोडून जात होता. कशा प्रकारे हे देव छोट्या छोट्या सुखातून त्या जीवाकडून कार्य करून घेत होत्या आणि त्यांच्याकडून त्यांना लौकिक सुख देण्याचा, आनंद देण्याचा प्रयत्न हे देव करत होते, ते आपल्याला छोट्या छोट्या लीळेतून समजून जातं. तेल्हाटी स्नेहसंबंध या लीळेतून आपल्याला जाणून येतं. एकदा देव बाजारामध्ये गेलेले होते, तिथं त्या तेलिनी होत्या, त्या दोन ज्या स्त्रिया होत्या तेल्याच्या, त्या तेल विकत होत्या आणि तेल विकायला बसलेल्या होत्या. तेव्हा ती गोसावी तिथं त्यांच्याजवळ जाऊन खेळ क्रीडा करत असतात. पण काही स्त्रियांचं लेकरू, तान लेकरू घरी असायचं आणि तेव्हा ते श्री प्रभू बाबांना म्हणत होते, राहुलो तुम्ही जर माझं लेकरू मला आणून दिलं तर मी तुमच्या डोक्यावर इतकं माप भरून तेल टाकीन. तेव्हा श्री प्रभू बाबांचे हो आणेल म्हणे. आणि ज्या स्त्रीचं लेकरू घरी असतं ती स्त्री देवाला म्हणायची रावळू. आणि मग तेव्हा देव म्हणतात, अहो मेली जाय आणावे आणावे म्हणे. आणि असंच म्हणून श्री गोविंद प्रभू बाबा दुडू दुडू धावत त्या घरी जायचे आणि त्या लेकराला घेऊन यायचे. तेव्हा ती तेलनी परत त्या लेकराला पाजून आणि झोपी घालून परत देवाला म्हणायची, राहुलो आता तुम्ही याला पुन्हा पाळण्यात टाकून या, मग मी तुम्हाला परत तेल टाकीन, तुम्हाला तेल घालीन. तेव्हा ते देव तिथे जाऊन ते लेकरू तिला आणायचे आणि परत तिच्या जवळ लेकरू देऊन म्हणायचे, अहो मेली जाय तेल घाली घाली म्हणे. असं म्हणून ते श्रीमुकुट त्या तेलीच्या पुढे, त्या स्त्रियांच्या पुढे आपलं श्रीमुकुट अडवीत होते आणि त्या म्हणत होत्या, घ्या.
हे घ्या रावळो म्हणून त्या श्रीमुकुटावर डावलभरी माप भरून तेल टाकत होती आणि तेल घालीत होत्या. आणि तेव्हा काय चमत्कार व्हायचा, ते तेल वरच्या वरी कुठे जात होतं ते गायब व्हायचं आणि ते त्या तान्या बाळाला पाजवीत होती. तो ते उभे उभे राहून परत त्या देवाला म्हणायची, जिजी रावळो याला याला परत पुन्हा तुम्ही घेऊन जा आता घरी, रावळो धरा आता हे लेकरू आणि घरी न्या आता. आणि परत ती स्त्री देवाला म्हणते, रावळो रावळो धरा हे लेकरू तुम्ही घरी घेऊन जा, पाळणा घालून यांना पाळण्यात नेऊन टाका. आणि परत म्हणती, मी परत एक माप भरून तेल टाकीन. तेव्हा गोसावी म्हणतात, अहो मेली जाय दे दे म्हणून तिचं लेकरू घ्यायचं आणि परत तिच्या घरी त्या पाळण्यात ते लेकरू त्यांना झोपी घालून ते परत मागवती त्या बाजारात यायचे. आणि मग ते तेलनी म्हणते, मग त्या तेलनीला मग देव म्हणतात, अहो मेली अहो मेली जाय तेल घाल घाली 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 म्हणे, म्हणजे श्रीमुकुट पुढे ठेवून तिला म्हणतात तेल टाक, आणि ती परत माप भरून श्रीमुकुटावर तेल घालत होती. तेव्हा ते वरच्या वरी अदृश्य होऊन जायचं आणि तिला तिथे आश्चर्य वाटायचं. आणि परत देव तिथे खेळ क्रीडा म्हणत खेळ क्रीडा करत ते लीळा करत म्हणत होते, अहो मेली बुडबुड वाजेना हो म्हणे. असं अवघ्या सगळ्या तेलनीचे त्या स्त्रियांचे लेकरं आणून द्यायचे आणि त्यांचं तेल घ्यायचं, श्रीमुकुटावर ते तेल वळगवायचं. अशी लीळा स्वामींनी इथे या बाजारामध्ये या हाटामध्ये केलेली आहे. तेव्हा परत एक दुसरी तेलनी म्हणते तिथे देवाला, रावळो रावळो माझे इथं इथं या या ठिकाणी माझ्या घरी माझं माप विसरलेलं आहे, ते तुम्ही मला आणून द्या, मी पण तुम्हाला तेल घालीन, मी पण एक माप भरून तेल तुमच्या डोईवर तुमच्या डोक्यावर घालीन. तेव्हा देव ते माप घेऊन येतात आणि मग परत तिच्या पुढे डोकं करून श्रीमुकुट करून म्हणतात, अहो मेली जाय तेल घाली म्हणे. तेव्हा ती स्त्री म्हणते, रावळो आधी माप द्या मग मी तेल घालीन. मग तिने ते आणलेले देवाने ते माप ते त्या स्त्रीला दिले. मग तिने त्या रावळांच्या श्रीमुकुटीत तेल टाकलं, देवाच्या श्रीमुकुटावर तेल टाकलं. मग ती परत रावळाची स्तुती करत होती आणि ती म्हणत होती, हे रावळ आमची माय, रावळ आमची बाप. आणि ते असं म्हणत म्हणत ती तेल घालीत होती आणि ते तेल अदृश्य होत होते, थेंब गळत होते.
आणि अशा प्रकारे श्री गोविंद प्रभूने त्या बाजारात तिथे त्या हट्टामध्ये ही खेळ क्रीडा ही लीळा केलेली आहे. आणि अशा ह्या छोट्या छोट्या समस्या, छोट्या छोट्या गोष्टी श्री गोविंद प्रभूने या छोट्या छोट्या गोष्टीतूनच त्या रुद्धपूर नगरातील सगळ्या जन लोकांना सुखी केलं. त्यांना यहिक लोकाचं सुख श्री गोविंद प्रभू बाबांना दिलेलं आहे. अशा लीळा त्या रुद्धपूर ग्रामामध्ये घडलेल्या आहेत. आपण सुद्धा आताच्या काळामध्ये त्या देवांना आपलं कष्ट दूर करावं, आपल्याला सुख द्यावं म्हणून अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण देत असतो की तुम्हाला तेल देईल किंवा काही काही गोष्टी आपण देवाच्या समोर ठेवत असतो. पण देवाला खरंच त्याची गरज असते का? नाही. पण या जीवाला सुख तर द्यायचं आहे, पण त्याला निमित्त करावं लागतं. म्हणून तो ईश्वर ते निमित्त साधून जीवाकडून पुण्यकर्म करून घेत असतात. अशा ह्या लीळा त्या रुद्धपूर ग्रामामध्ये घडलेल्या आहेत. बाकी एवढंच होतं. ही श्री गोविंद प्रभू बाबांची लीळा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.